मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे श्रद्धास्थान असलेले पाचोरा शहरातील प्राचीन प्रभू श्रीराम मंदिरात आज शिवसैनिकांच्या वतीने महाआरती करून प्रभू श्रीरामांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत आणि त्यांच्या मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करणारे आमदार किशोर पाटील यांना मंत्रिपद मिळावे यासाठी महाआरती करून प्रभू श्रीरामाला साकडे घालण्यात आले आहे. प्राचीन प्रभू श्रीरामाच्या मंदिरात शिवसेना आणि महिला आघाडीच्या वतीने महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यात मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. विधानसभा निवडणूक ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढली गेली आणि जनतेच्या मनातील मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे आहेत. त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री पद आणि आमदार किशोर पाटील यांना मंत्रीपद मिळावे असं साकडं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील आणि शिवसैनिकांनी प्रभू श्रीरामचरणी घातले आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं श्रद्धास्थान असलेलं पाचोऱ्यातली राम मंदिर हे साहेबांचं श्रद्धास्थान आहे आणि शिंदे साहेबांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी आणि आदरणीय किशोर आप्पा पाटील त्याच मंत्रिमंडळात मंत्री होण्यासाठी आज प्राचीन मंदिर रा राम मंदिर इथे आज महाआरतीचं आयोजन केलेलं होतं आणि ते सर्व म- शिवसैनिकांनी, महिला आघाडींनी एकच निर्णय घेतला की येणाऱ्या काळात ज्या नावाने महाराष्ट्रात इलेक्शन लढले गेले, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात जे इलेक्शन लढलं गेलं त्याच चेहऱ्याला, त्याच साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यात यावं अशी सर्व अ, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस आदरणीय किशोरआप्पा पाटील यांना सुद्धा त्याच मंत्रिमंडळात स्थान मिळावं आणि त्यांना सुद्धा मंत्री म्हणून पाहण्याची सर्वांची इच्छा आहे, ती पूर्ण करण्यासाठी आज इथे आज आम्ही महाआरती केलेली आहे आणि त्या आरतीचं नियोजन आज शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र. आज आम्ही प्रभू श्री राम मंदिरामध्ये अ, श्री प्रभू रामाचरणी प्रार्थना व साकडं घालायला आलेलो आहोत. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडके भाऊ आपले एकनाथजी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं. लाडक्या बहिणींचा असा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आमची सर्वांची इच्छा आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच अ, मुख्यमंत्री परत व्हावे आणि आपले कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा भडगाव तालुक्याचे म्हणजे ब- भरभरून विकास कामे केलेली आहे आणि जनतेने देखील हॅट्रिकच्या रूपात त्यांना आशीर्वाद दिलेले आहे. परत आपल्याला आप्पा साहेबांना मंत्री देखील करायचं आहे. आता आमची सर्वांची महिला आघाडी, शिवसेना, युवा सेना सर्वांची अशीच इच्छा आहे की आप्पा साहेबांना मंत्रीपद मिळायला पाहिजे आणि लवकरात लवकर ते मंत्री होऊनच परत अ, आपल्या घरी यायला पाहिजे अशी आम आमच्या सर्वांची अ, इच्छा आहे आणि आम्ही प्रभू श्री रामांना साकडं देखील घातलं आहे. आप्पा.